नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात पुन्हा एक महत्त्वाचा शासन निर्णय GR राज्य शासनाने निर्गमित केला आहे. मित्रांनो, राज्यातील तमाम महिलांसाठी पुन्हा एकदा मोठी खुशखबर मिळाली आहे आणि या नवीन GRनुसार महिलांना मोठा फायदा मिळणार. सर्वांनाच माहीत आहे, लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील महिला वर्गाला प्रति महिना 1500 रुपये दिले जाणार आहेत. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ आता सर्वच महिलांना मिळावा यासाठी हा GR काढण्यात आलेला आहे. तेव्हा सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महिलांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. आणि मित्रांनो, चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी तसेच त्यांच्या कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. तर या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी तालुका स्तरावर आता एक समिती गठीत करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, जेणेकरून मित्रांनो या योजनेच्या लाभापासून एकही महिला वंचित राहता कामा नये. तर पहा, अशा प्रकारे मित्रांनो ही समिती गठीत करण्यात आली आहे आणि या समितीचे फायदे महिलांना काय होणार आहेत ते या ठिकाणी पहा. या समितीच्या माध्यमातून या योजनेची देखरेख व संनियंत्रण केले जाईल. त्याच्यानंतर योजनेच्या अंमलबजावणीबाबत नियमितपणे आढावा घेण्यात येईल. तसेच या योजनेपासून कोणताही पात्र लाभार्थी वंचित राहणार नाही याची दक्षता घेतली जाईल आणि ग्रामीण स्तरावर प्राप्त झालेल्या अर्ज व त्यांची छाननी तपासणी करणे तसेच अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्रांची लवकरात लवकर पडताळणी करण्यात येईल. तर अशा प्रकारे मित्रांनो, आता लाडकी बहीण योजनेच्या लाभापासून एकही पात्र महिला वंचित राहणार नाही आणि त्यासाठी हा महत्त्वाचा असा GR पुन्हा एकदा शासनाने निर्गमित केला आहे. मित्रांनो, या लाडकी बहीण योजनेसाठी अंगणवाडीमध्ये अर्ज कसा भरून द्यायचा आणि ऑनलाईन पद्धतीने मोबाईलवरून कसा भरायचा या संदर्भात आपण सविस्तर असे दोन व्हिडिओ बनवले आहेत. तुम्ही अजून फॉर्म भरला नसेल तर ते व्हिडिओ पाहू शकता. या व्हिडिओच्या शेवटी आणि डिस्क्रिप्शनमध्ये त्या दोन्ही व्हिडिओंची लिंक तुम्हाला मिळून जाईल. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.